एकाच कुटुंबात चारही सदस्यांची आत्महत्या. घटनेमुळे धुळे शहरात एकच खळबळ. नाशिक पाठोपाठ धुळे शहरात तीच पुनरावृत्ती. धुळे शहरात प्रमोद नगरातील घटना, दुर्गंधी येत असल्याने घटना उघडकीस. नाशिक शहराच्या पाठोपाठ धुळे शहरात देखील एकाच कुटुंबातील 4 जणांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. धुळे शहरातील प्रमोदनगर भागात राहणाऱ्या गिरासे कुटुंबातील आई-वडिलांसह 2 मुलांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली असून आत्महत्येमागील कारण अद्याप अस्पष्ट आहे. कुटुंबाचे प्रमुख असणारे प्रवीण गिरासे यांचे फर्टिलायझरचे दुकान असून पत्नी आणि 2 मुलांसमवेत ते प्रमोदनगर येथे वास्तव्यास होते. मंगळवारी आपण मुलाच्या ॲडमिशनसाठी मुंबईला जात असल्याचे त्यांनी परिसरातील नागरिकांना सांगितले होते. मात्र मंगळवारपासूनच घराचा दरवाजा बंद असल्याचे नागरिकांना दिसले नसल्याचे परिसरातील नागरिकांनी सांगितले. प्रवीण गिरासे यांची बहीण या सकाळच्या सुमारास त्यांना भेटण्यासाठी घरी आल्यानंतर घराचा दरवाजा तात्पुरता लावण्यात आला होता. तो त्यांनी उघडला असता ही धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून परिसरातील नागरिकांनी देखील गर्दी केली आहे. माहेश्वरी शिसोदे, धुळे जिल्हा प्रतिनिधी.